रात्री आधी काच तोडली धन्यवाद सर ओ आके प्लॅसवर बसले कोण किया तो सारी ओराई मार नाही ओरम हे इथे जागा होईल हां शेण नवा फोडाच फोडा हे ओ रात्रीला आशियो तर आले सेवा होती ओ खिंडीचा खुला देतो घे

সাহির ফোনে লাইভ হচ্ছে আমার ফোনে দেখি আমি কেটে দেবো একশো কথা